लाईक शेअर सबस्क्राईब कर दे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आज नाश्त्यासाठी बनवत आहे इडली. एक साईडला मी चहा पण ठेवून घेतला, एक साईडला इडल्या पण बनवते आणि चटणी पण बनवून घेते. चटणीसाठी मी घेतलं आहे ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या आणि लसूण. इथे बघू शकता इडले खूप चांगल्या झाले, एकदम मऊसूत अशा. हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आम्हाला काल तुम्ही बघितलं पडदे मी धुतले, आज हे बघा हे हे धुवायचं, हे हे सगळं साफ करायचं वरती फुलं,
फुल फुल
परत तिकडं टी व्हीकडचं ते ते पण सगळं धुवून टाकायचं आहे. धूळ बसली सगळी. आता आधो मला मदत करणार आहे ना आधू,
हा माझं ससा आरामात बसला आणि मी मदत करत जाऊ.
काढून द्यायला.
नीट बस.
चला आता मी काढून घेते ते. आता आम्ही हे काढून घेत आहोत भिंतीवरचं फुलं सगळं. इथं आदूला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करायची असते, मला तिला सांगावंच नाही लागत, ती मध्ये मध्येच येते. गणपती हे बघा, मी हे घरी विणलेले आणि अजून गणपती पण दाखवू, हे पण घरीच विणलेले आहे मी.
माझा फेवरेट. कुठं ठेवू? हं? थांब, मी काय देते तुला. बघा, अशी फोटो फ्रेम आहे. ही माझी फोटो फ्रेम.
इथे बघू शकता आदू मध्ये मध्येच आली, तिचं म्हणणं मलाच करू दे ते सगळं. तिला खेळायचं होतं पाण्यामध्ये. सुकट ठेवून देते.
लाईक, शेअर, सबस्क्राईब कर दे.